घरचा वैद्य मित्रांनो, या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी दगडाची टक्कर लावणारी वनस्पती दाखवत आहे, की जेणेकरून अशा दोन वनस्पती आहेत, दोन वनस्पतीचा रस काढून ती जर तुम्ही दगडावर टाकले वले व एक दोन दोन चमचे आणि सोडून दिल्या तर दगडाची टक्कर लावून दगड पीठ होतात. तर जी पहिली वनस्पती तुम्हाला दाखवतो की ही जे बघा ओळख करून घ्या, आपण एक उपटून आणली आहे का डोंगरातून जंगलातून म्हणले मी. ह्याची पानाची बघा अशी ओळख आहे, आपल्या माणसाच्या मेंदूसारखी पान आहेत. आणि ह्याला काही ठिकाणी उंदीर काना म्हणतात, ब्राह्मणी म्हणतात, अशी आपल्या आपल्या भागातली नावं एक अलग अलग असतात. तर ह्याचं काय करायचं मित्रांनो, हे काही ठिकाणी उंदीर येल म्हणतात, उंदीर येल आणि मांजर येल या दोन्हीचा रस काढायचा आहे तुम्हाला मित्रांनो. रस काढल्यानंतर ह्याचा एक चमचा दोन चमचे रस एका दगडावर टाकायचा. जसं जसं का तुम्हाला सांगतो आता, एक चमचा रस या बारक्या दगडावर टाकायचा, दुसरा मांजर वेलचा ह्या दगडावर टाकायचा आणि हे दगडं खाली जमिनीवर ठेवून द्यायची आणि सोडून द्यायचे. ती मनानं अशी टक्कर लागते. दगडाच्या परत तुम्हाला बंद करायची असली त्याच्यावर थोडं थोडं पाणी शिपडायचं, पाणी शिपलं की ती टक्कर बंद होते. तर ती जुनी पद्धत होती आमच्या गुरूंनी सांगितलेली, धोंडीबा गुरु, की दगडाची टक्कर लावायची. ही एक वनस्पती आपल्याला भेटली म्हणून तुम्हाला आवर्जून त्या वनस्पतीचा ओळख राहावी सगळ्याला, की मा काही ज्ञान लुप्त होऊ नये म्हणून ह्यासाठी तुम्हाला एक मी ही वेल दाखवली आहे. बघा ह्याचा वेल असा असतोय. तर ह्याचे पान एक असे, ह्याला फुलं एक येते. तर आता सध्या आता पावसाळ्यात उगवली काही ठिकाणी चांगल्या प्रकारे. ह्याला दगडाची टक्कर लावायची वनस्पती म्हणतात काही ठिकाणी. आणि हे तुम्ही औषधीसाठी मित्रांनो तुम्हाला सांगतो एक असा असा उपयोग होतो. ह्याचे मुठभर पानं रोज सकाळी आमुष्यापोटी जर खाल्ले तर तुमची बुद्धी एकदम बृहस्पतीसारखी होती. बृहस्पतीसारखी म्हणजे एकदा जर ग्रंथ तुम्ही वाचला तर ती ग्रंथ पुन्हा तुम्हाला वाचायची गरज पडत नाही. ग्रंथ कुठे टाकून द्या, काय करा, लक्षात घेतलं शांत राहिलं की सर्व वाचले वाचलेलं तुम्ही अभ्यास केलेला एका सेकंदामध्ये एका मिनिटामध्ये तुमच्या सगळ्या डोक्यात येतं आणि काय वाचलं ते. म्हणून ह्याला ब्राह्मणी पण म्हणल्या काय जातं काही ठिकाणी. म्हणून ह्याची ओळख करून घ्या. आणि जर कुणाला ही टक्कर लावायची वनस्पती उंदीर येल जर लागला तर तुम्हाला भेटून जाईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा मित्रांनो. आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. चला राम राम. बघा शिकले की टेलर आता काल लागे एवढं.